नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाझे यांच्या प्रचारार्थ निवडणुकीचा मुख्य कणा समजल्या जाणाऱ्या प्रमुखांचा मेळावा जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि महानगरप्रमुख विलास शिंदे लोकसभा सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरच्या सौभाग्य लॉन्स इथं घेण्यात आला महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाझे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारसंघाच्या शहरी भागासह ग्रामीण भागातही उदंड प्रतिसाद मिळत आहे विरोधकांनी केलेल्या राजकारणाची नागरिकांमध्ये प्रचंड चिड असून राजकारणातील दिशा बदलण्यासाठी शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते झपाटून कामाला लागलेत सर्वांची नियुक्ती झालेली आहे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रामध्ये दिवसभर काम करायचं त्यांना बुथ येणाऱ्या प्रत्येक वोटर्सला ओळखणारा मतदार बूथ प्रमुख असला पाहिजे आणि मतदारांनी पण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि बूथ प्रमुखांनी पण मतदारांना सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये रुजली पाहिजे त्यासाठी प्रबोधनासाठी हे बूथ प्रमुखांचे मेळावे होत आहेत आणि त्या कशा पद्धतीने काम करायचं मतदान झाल्यानंतर क्लोजिंग रिपोर्ट झाल्याशिवाय सतरा नंबरचा फॉर्म घेतल्याशिवाय बूथ प्रमुखांनी ते मतदान केंद्र सोडू नये प्रोसिडिंग ऑफिसरने मतदानाचा रिझल्ट कोच केल्याशिवाय ते मतदान केंद्र सोडणे अशा प्रकारच्या बूथ प्रमुखांना सूचना केल्या गेल्या आणि त्याचं मला असं वाटतं तंत्र पालन करतील जर तुम्हाला निवडणूक जिंकायची असेल तर तुमच्याकडे कार्यकारणी असली पाहिजे सैन्य जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही त्याप्रमाणे तुमची प्रत्येक कार्यकारणी अपडेट असली पाहिजे हा साहेबांचा उद्धव साहेबांचा मेसेज होता आम्हाला आणि त्यासाठी आम्हाला खास पाठवलंय त्याचबरोबर जे बुथप्रमुख आहेत हे सगळे बुथप्रमुख प्रत्येक विभागवार त्या त्या ठिकाणी नेमले गेलेले आहेत की नाही हे बघण्यासाठीच एक चार महिन्यापासून मी इथे आलेलो हो आहे आणि तेव्हापासून मी चार महिन्यामध्ये या सहाही मतदारसंघामध्ये नाशिक पूर्व नाशिक पश्चिम मध्य देवळाली सिन्नर आणि इगतपुरी या सहाही मतदारसंघामध्ये फिरून मी त्याची चाचवणी केली ज्या ठिकाणी काही मागे पुढे होते ते सगळे मी बनवून घेतले आणि आजच्या तारखेला सगळे पूतप्रमुख अपडेट झालेले आहेत त्याचं खरंच एक आम्हाला समाधान आहे आणि त्या पद्धती सगळे बुतप्रमुख आमचे काम करतील त्यांनी कसं काम करायचं काय करायचं हे सगळं मी त्यांना तंत्रशुद्ध सगळं आपण प्रशिक्षण देतोय याच्या पुढच्या काळात राहिलेल्या पंधरा दिवसामध्ये मी आत्ताच आमच्या बडगुजर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वेळ आले तर मी त्याच्या प्रत्येकाच्या घरी जाईन किंवा त्यांचा एक एक ग्रुप करून त्याला मार्गदर्शन करेन कशा पद्धतीने काम करायचं आपल्यासाठी ही महत्वाची निवडणूक किती महत्वाची आहे उद्धव साहेबांवर जो आघात झालेला आहे तो आज फुसून काढण्यासाठी किंवा ह्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आज आपण सगळ्यांनी एका निष्ठेने एका ध्येयाने आपण एकत्र येऊन ही निवडणूक आपण जिंकायची आहे निष्ठेचं फळ म्हणून उद्धव साहेबांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला अशा या सगळ्या गद्दारांना गाडण्यासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो कालच नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही वेगवेगळ्या पाड्यांवर दौरा केला लक्षामध्ये असं आलं एकंदरीत की पाड्या पाड्यावर राजाभाऊ वाजेंची एक फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्जना झालेली आहे गावागावात प्रत्येक पाड्यावर राजाभवनचं मोठ्या प्रमाणामध्ये हे आदिवासी बांधवांकडून स्वागत केलं गेलं एकंदरीत या पाड्यावर जर राजाभवनचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभवनची किती मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज असेल हे आपल्या सगळ्यांना या दृष्टीनं दिसून येत आहे गेल्या अडीच वर्षापासून सामान्य शिवसैनिक आणि निष्ठावान शिवसैनिक ज्या क्षणाची वाट बघत होता म्हणजेच ज्या ज्या लोकांनी गद्दारी करून या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे सर्व शिवसैनिक मतदारांचा विश्वासघात करून त्या ठिकाणी पक्ष बदल केले आम्ही फक्त निवडणुकीची वाट बघत होतो आणि आता निवडणुकीची तारीख पण डिक्लेअर झालेली वीस मे ला या ठिकाणी मतदान होणार आहे नाशिक लोकसभेचं आणि त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आमच्या या पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व भूतप्रमुख सातपूर विभागातील भूतप्रमुख प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक होती या बैठकीचं नियोजन एवढंच की निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काय काय उपाययोजना आहे काय केलं पाहिजे कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे हे मार्गदर्शन या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे आणि कालपासून या बैठकांना सुरुवात झालेली आहे आमचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचार करताय राजाभाऊ वाजे हे प्रत्येकाच्या मनामनात जाऊन बसलेले आहेत त्यांनी मनात स्थान निर्माण केलेलं आहे परंतु एवढं न थांबता निवडणुकीची जी प्रक्रिया ती पूर्ण केली पाहिजे आणि त्या निवडणुकीच्या प्रक्रिया पूर्ण करत असताना गेल्या अनेक वर्षाचे जे काही अनुभवी लोक आहेत त्या अनुभवी लोकांनी नवीन ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे याच पार्श्वभूमीवर सातपूर भागाच्या मिळावा प्रसंगी लोकसभा समन्वयक सुरेश राणे जिल्हा प्रमुख सुधाकर महानगर महानगरप्रमुख विलास शिंदे लोकसभा संघटक राहुल चव्हाण डी जी सूर्यवंशी मधुकर जाधव देवानंद बिरारी सुभाष कायधणी देवास जाधव निलेश साळुंखे नैना गांगुडे संतोष गायकवाड यांच्यासह उपमहानगरप्रमुख शाखा प्रमुख शाखाप्रमुख प्रमुख आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते